कोल्हापूर जिल्ह्यातील अर्जुनवाड पंचायत समितीची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. या निवडणुकीत तीन उमेदवार रिंगणात असून महाविकास आघाडीच्या उमेदवार भारतीताई परीट यांच्या बाजूने मतदारांचा कल स्पष्टपणे दिसून येत आहे. भारतीताई परीट यांना जनतेकडून मोठा आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आपण पाहूयात स्वयंसिद्धी न्यूजचे उपसंपादक रुपेश सुतार यांनी घेतलेली मतदारांची प्रतिक्रिया.
सध्या आपण घालवाडमध्ये आहे आणि पंचायत समितीची असेल, जिल्हा परिषदच्या निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. आपल्यासोबत घालवाडमधील काही नागरिक आहेत. पंचायत समितीची निवडणूक जी आहे ती अटीतटीची पाहायला मिळते आहे आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर भारतीताई परीट यांना वाढता पाठिंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण नागरिकांशी संवाद करणार आहोत. काय सांगाल, कोणाचं वारा इकडं?
आमच्या गावामध्ये तर महाविकास आघाडीचा जोर चांगलाच आहे, कारण
पंचायत समितीला कोण येईल वाटतं?
पंचायत समितीला भारती परीट मॅडम यांचा जोर चांगला आहे इथं.
काय सांगाल मग, कोणाचं वारा इकडं? हा, पंचायत समितीला परीट, परीट येणार म्हणताय.
परीट मॅडम. परीट मॅडम.
मामा, काय सांगाल? परीट येणार 100%.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. पंचायत समितीला?
महाविकास आघाडी.
हात म्हणजे भारतीताई परीट.
हा, भारतीय.
काय सांगाल, कुणाचं वारा इकडं? महाविकास आघाडी. भारती परीट. मामा, कुणाचं वारा इकडं? पंचायत समितीला कोण येईल वाटतंय? हा, हात म्हणताय, हात येणार निवडून.
लोकांचं काय मत सांगता येत नाही.
पंचायत समितीला कोण येईल वाटतंय इकडं?
काय लोकांचा अंदाज लागत नाही.
तुमचं काय मत आहे?
माझं मत हाताचं जरा दिसते.
भारतीताई. काय सांगाल, कुणाचं वारा इकडं?
काय आता आम्हाला आम्ही देवाला गेलतो 2-3 दिवस, आज आलोय.
बर, वार पंचायत समितीला कोण येणार असं वाटतंय?
अजून कोण कोण उभा हे माहित नाही.
इकडं गावात काय परिस्थिती आहे?
गावात आता काय हाताला मला बघूया आता काय काय.
महाविकास आघाडी.
मामा, काय सांगाल, कुणाचं वारा इकडं? पंचायत समितीला कोण येईल वाटतंय?
आता काय मी परगावचा माणूस आहे.
पंचायत समिती आता काँग्रेसचं वार आहे.
वार आहे, भारतीताई परीट.
हां, भारतीताई परीट.
आपण आहोत सध्या चिंचवाडमध्ये. मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीचा माहोल या ठिकाणी पाहायला मिळतोय. पंचायत सध्या आपण चिंचवाडमध्ये आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्याच्याशी बातचीत करणार आहोत. काका, काय सांगाल, कोणाचं वारं बघायला मिळतं इकडं?
आता सध्या आपलं <clears throat> आघाडीचा वारा आहे.
महाविकास आघाडीचं वार आहे. काय सांगाल काका, कोणाचं वार आहे इकडं?
आघाडीचा, महाआघाडी.
महाविकास आघाडीचं. पंचायत समितीला जर बघितलं तर आपल्याला भारतीताई परीट यांचा वातावरण आपणाला पाहायला मिळतं. कोण येईल असं वाटतं?
आता जे मागे कामं जे झालेले आहेत त्याच्या अनुसरून जरा शक्यता वाटते.
तरी तुम्हाला काय वाटतंय की महाविकास आघाडीचं पारडं जड आहे की कुठेतरी महायुतीचं पारडं जड आहे असं वाटतं?
आता तसं काही सांगता येत नाही. आता महानगरपालिकेचे झाले त्यात कसं आता 50-50 झाल्यावानी झालेलं आहे, त्यामुळे ह्यात पण काय.
हां. बर बर.
आता सध्या पाहिलं तर महाविकास आघाडीचं वातावरण अतिशय चांगलं आहे. सुरुवातीच्या काळात आम्हाला थोडासा त्रास झाला, पण उमेदवार निश्चित झाल्यानंतर जे काय वातावरण निवडलेलं आहे इथलं, त्याचा अभ्यास केला तर आता सध्या आम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं प्रचारात वेग घेतलेला आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार इतके चांगल्या पद्धतीनं प्रचारात सहकार्य करत आहेत. कुठलेही घर, कुठलीही वाडी वस्ती सोडत नाहीत, पूर्ण प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळे आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की आम्ही त्या विषयात सक्सेस होणार यावेळी. दोन वेळा
कशा पद्धतीनं वातावरण आहे असं वाटतंय तुम्हाला?
त्यांचा महिलांशी अगदी जवळचा संबंध आहे.
घरोघरी फिरताय.
बऱ्याच ठिकाणी मी गेलो त्यांच्याबरोबर, त्या अगदी महिलांना, बऱ्याच महिला असतील आपल्या आमच्या गावातल्या चिंचवाड असतील, इकडे अर्जुनवाड असतील, नावानिशी ओळखतात.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांना अतिशय त्या म्हणजे मनमिळाऊपणाचा त्यांचा महिलांच्या मिसळण्याचा जो काही प्रभाव आहे.
काय वातावरण आहे या ठिकाणी?
आता इथं तर जनशक्ती धनशक्ती विरुद्ध तर जनशक्ती चालू आहे सध्या तर अर्जुन पंचायत समितीला.
बर बर.
इथं परीट मॅडमचं जरा वारं चांगलं चांगलं आहे वारं.
वारं चांगलं.
वातावरण चांगलंच आहे. परत मशाल सागर पुजारींचं पण वातावरण चांगलं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे दोन्ही सीटा
पंचायत समितीला कोणी येईल असं वाटतंय?
भारतीताई पाटील येणार.
येणार.
आम्ही हे शिवसेना जास्त जास्त
शिवसेनेचा उमेदवार येईल असं वाटतंय. पंचायत समितीला काय वाटतंय?
पंचायत समिती हे परीट येणार.
परीट येणार. आपल्यासोबत अर्जुनवाडमधील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई, कसा पाठिंबा या ठिकाणी कुठल्या उमेदवाराला मिळताना पाहायला मिळतोय?
बघा, आता इथं तीन उमेदवार आहेत ऋषिकेश लागल्या.
बर
आता काय भैया, त्यांच्या बाजूनं पण, ह्यांच्या बाजूनं पण, ह्यांच्या बाजूनं पण बोलायचं म्हटलं तरी अवघड झालं.
बर.
तिन्ही पण सगळी आपलीच आहेत. आता आम्ही ह्यांच्या पार्टीचं आहे सोडा.
असं झालंय. कोण येईल वाटतंय? कोण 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 येईल वाटतंय?
भारती येईल 100.
येईल असं वाटतंय.
स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजेसह उपसंपादक रुपेश सुतार.